तर नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर आज ना मी नाश्त्याला बटाटे भजी बनवलेत. तर बघा असे मी मस्त कुरकुरीत असे भजी बनवलेत. तर या तुम्ही पण खायला. आणि मस्त अशा मिरच्या तळल्यात बघा. आणि असा मी चहा, दुधाचा चहा घेत नाही, मी ब्लॅक टी घेते. आणि त्यासोबत आता टोमॅटो सॉस. मस्त आज नाश्त्याला मी भजी केलेत, बटाटा भजी खूप छान झालेत, एकदम असे कुरकुरीत. 3 बटाट्याचे बघा एवढी भजी झालेत. आपण जर हॉटेलमध्ये घ्यायला गेलो असतो तर बघा एवढीसे 4-5च भजी असतात, 30 रुपये 20 रुपयाला प्लेट. तर आपण 3 बटाट्याची एवढी भजी, 3-4 माणसं पोट भरून नाश्ता होईल. पण आपण काय करतो, हॉटेलमधून आयतं आपल्याला झटकीपट भेटतं आणि खायला पण भारी वाटतं, म्हणून आपण चला बाहेरून मागवतो. पण बाहेरच्यापेक्षा घरच्या बघा 3 बटाट्यात एवढं ताटभर भजे झालेत. त्यामुळं घरीच बनवलं पाहिजे आणि घरचंच खाल्लं पाहिजे. तर बघा मी आता घेतलं आहे बाजरीचं दळण करायला. म्हटलं आता बाजरीचं दळण करून घ्यावं. त्याच्या आधी संत्रं घेतले खायला. आता असले संत्रे येतात पण गोड आहेत, खूप गोड लागतात. आधी आता ही संत्रं खाते आणि बाजरीचं दळण आहे बघा, असं बाजरीचं दळण घेतलं आहे. 2 किलो बाजरी आहे, 46 रुपये किलो आणि डीमार्टमध्ये 70 रुपये किलो आहे. आम्ही भोगीला डीमार्टमधूनच 1 किलो आणली होती. अशी मोठी मोठी होती चांगली, त्याच्यात एक खडासुद्धा निघाला नाही, पण महाग भरपूर आहे. दुकानात 46 रुपये किलो आणि डीमार्टमध्ये 70 रुपये किलो आहे. पण ते जरा मोठी मोठी आहे, हे थोडीशी बारीक येईल साईज. आणि माझ्याकडेच गिरण आहे, घरघंटी आहे, तर मला काय कुठे घेऊन नाही जायचं दळण दळायला, घरीच आहे. आणि मी बाहेरचे पण दळणं देते, कोणाचं आलं तर दळून. ज्वारी, बाजरी, गहू, तांदूळ, चणा डाळ, भाजणी असले मी दळण देते सगळ्यांचे, म्हणजे आले कोणाचे तर मी देते दळण. तर चला आता मी बाजरीचं दळण. तर बघा आज आहे ना संध्याकाळच्या जेवणाला मी बेसन भाकरी बनवणार आहे, बाजरीची भाकरी आणि बेसन किंवा झुणका. काही जण झुणका बोलतात, काही बेसन बोलतात. तर चण्याच्या डाळीचं पिठाचा मी झुणका बनवणार आहे आज आणि बाजरीच्या मस्त भाकरी बनवणार आहे. तर त्यासाठीच बघा मी आता असा लसूण सोलायला घेतलाय. आणि काय आज कोथिंबीर वगैरे पण काही नाही, कोथिंबीर पाहिजे होती पण कोथिंबीर नाही आहे. आज भाजीला जाणार होते पण भाजीला जायला वेळ भेटलाच नाही. आणि निखिलचे पेपर चालू आहेत, अक्षयचे पण काहीतरी शाळेमध्ये खेळ क्रिकेट वगैरे काय त्याचं जायचं यायचं काय त्यांचा टायमिंगच नाही आहे. मग मन्याला एकटा राहत नाही मन्या घरी ना म्हणू. तर बघा मन्यासाठी किती मोठा खोका आणलाय ना म्हणू. इकडे का <laughs> आ म्हणू आला बघा, आला आला आला. हा बघा मनूचा खोका, मनूला बसायला खोका आणलाय. तर जेवढा आपण जास्त लसूण टाकू ना तेवढं बेसन छान लागतं. आणि हिरवी मिरची, कढीपत्ता घेतलाय बघा, कढीपत्ता आणि हे हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यांना ते पिकायला लागल्यात.
अरे मग मी तुला पण बोलला मग.
तर तुम्ही कसं बनवतात बेसन नक्की कमेंट करून सांगा. मनू, तर मनूची मस्ती चालू झाली आहे बघा, मस्ती चालू झाली लगेच आता. अय मनू खाली ये, चल पडशील तिथून.
हा.
मनू चला खाली ये, चला चला चला. ए मनू, काल त्याला खेळायलाच भेटलं ना, काल एवढा झोपला ना, भरपूर झोपला होता,
डोक्यात आलं की तुझा काय म्हणजे ते.
भरपूर झोपला. आणि मग रात्रीचं 1 वाजता बाहेरून एका बोक्याचा आवाज येत होता ओरडायचा. मग हा पण लागला ओरडायला.
हा, म्हणून मी
ह्या खिडकीत, बेडरूमच्या खिडकीत नुसता पळत होता.
तो डॉग घेतला, कॅट घेतला. इथं डॉग होता तर डॉगच.
मनू काय झालं होतं बाबू? हा चला उडी मारा,
ते बोर्डिंग माहिती आहे का?
उडी मार मनू. हे बघ याच्यात, हे बघ इथे ये, चल मनू, हे बघ
एक वेगवेगळा आणि ती जर
ये ये, चल चल, चला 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 चला, उडी मार बाबू.
तेव्हा काही तुझा एक छोटा बोलला तू पण संशय पाणी असं असं द्यायला पाहिजे का?
म्हणा चल उडी मार, चल उडी मार.
आता तू छोटा तू पण छोटा झाला, तिथे 2 दिवस.
तर बघा आता मी ना बेसन करण्यासाठी ना कढईत तेल टाकलंय आणि गरम झाले बघा आता चांगलं तेल. तर त्याच्यात मी ना पहिले जिरं राई टाकून घेते.
आता जिरा राईस चांगला तडतडलाय, आता लसूण टाकून घेते. आणि आता ह्या हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतल्या त्या टाकून घेते. कढीपत्ता, झटकीपट, काय वेळ लागत नाहीये. भाजीला काही नसेल ना तर असं काहीतरी झटकीपट आणि खायला पण छान लागतं. आता हे बघा लसूण, मिरची, लसूण सगळं व्यवस्थित चांगलं तळून झाले. आता मी त्याच्यामध्ये ना थोडंसं हिंग आणि हळद टाकून घेते. हिंग टाकले, आता हळद अर्धा चमचा. तर मी आहे ना तेलातच पीठ हे करून घेणार आहे, नाहीतर नंतर आहे ना पाण्यात आपण हे करायला जातो ना तर त्याच्या घिटुळ्या बनल्या जातात. तर आहे ना मोबाईलच माझा आपोआप बंद पडलाय. जास्त नाही करायचं मला, थोडंसंच करायचं आहे. तर मग अशा घिटुळ्या होत नाही तर तेलात चांगलं हे करून घेतलं ना परतून, नाही तर नंतर पीठ टाकून हलवायला भरपूर वेळ लागतो. बेसन झालेच आहे, आता थोडंसं राहिलं आहे, तर मी मीठ टाकायचं राहिलं आहे माझ्याकडनं, तर चवीनुसार मीठ टाकून घेते. शिजायला काय वेळ नाही लागत जास्त याला. मस्त झालं. आणि आता एक साईडला मी घेते भाकरी टाकून.
तर भाकरीला तवा ठेवलाय, परत घेतली आता भाकरी करायला. आणि थोडंसं मीठ घ्यायचं बाजरीच्या भाकरी, कारण भाकरीला ना चव येते चांगले. थोडंसं मीठ टाकलं. तर बघू आता भाकरी फुगते का आपली. बाजरीची भाकरी अशी मस्त पातळ झाली, कारण बाजरीची भाकरी जर आपण जाड बनवले ना तर मग गजगज चांगली नाही लागत. अशी पातळ भाकरी आणि मस्त अशी फुगली पाहिजे. फुटली बघा इथे, चांगली फुगायला लागली की फुटली. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितले की तवा उतरून भाकरी भाजायची नाही, असे तव्यावर भाजायचे. बोलतात की गॅसवर आपण भाजल्याने ना कॅन्सर होतो, म्हणून भाकरी <clears throat> तव्यावरतीच भाजायची. बघा अशी मस्त भाकरी झाली. तर बघा स्वयंपाक झाला माझा, आता मी बसले जेवायला. आम्ही सगळेच बसलो जेवायला. इथे बघा, सॉरी, इथे निखिल बसला, इथे अक्षय जेवतोय. आणि बघा असं मी बाजरीच्या भाकरी, हा झुणका आणि मला जेवायला घेतले मी बघा कांदा, बाजरीची भाकरी आणि हा गुळाचा रवा बनवला आहे बघा मी, गोड काहीतरी. तर हा गुळाचा रवा आहे, आम्ही साखरेचा रवा बनवत नाही, गुळाचाच रवा बनवतो. तर आता बसले मी जेवायला, तर या तुम्ही पण जेवायला. तर चला बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.